तुम्ही कुठेतरी एक चांगला बागायतदार आहात आणि प्रगतशील बागायतदारामध्ये एवढं क्षेत्र तुमचं 15,000 झाड आहे,
हा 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 हा.
तरी तुमची क्वालिटी पाहिले पाहिले पाहिले.
फोटो बघितले का माझे? हा, सुंदर काम आहे
हो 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 हो
आणि आवासावा खर्च नाही जास्त, सगळं लिमिटेड आहे.
हो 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 हो.
पण आता भगवान कसं खाऊ देतो
नाही, भगवान आपल्या खुश आहे यावर्षी डाळिंबावर, एवढं मी सांगतो. भगवान खाऊन व्यवस्थित देणार, पण सतत
द्राक्ष. हा, बोला बोला बोला. हा,
सतत सतत हे असे दिवस आहेत, हे पण आपल्याला मानून चालणार नाही.
विसरू. हा सर, सांगू तुम्हाला, डाळिंब 50 रुपये किलो गेलं ना तरी परवडतं.
हा हा हो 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 हो
आणि फक्त क्वांटिटी झाड पाहिजे.
हो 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 हो.
हा, झाड पाहिजे फक्त क्वांटिटी.
हा
डाळिंब 50 रुपये किलो गेलं तरी परवडतं.
हा, फक्त खर्च त्या प्रमाणात आपण व्यवस्थित केले पाहिजेत.
आता माझा खर्च म्हणजे आता रेट आहेत ना, लगेच डायव्हर्ट करून घेतलं.
बर.
आता रेट आहेत ना, मग लगेच ॲक्रोबॅट याच्यावर जायचं, भारी भारी औषधं घ्यायची.
हम्म. हा,
कारण आहे सर, क्वालिटीच राहते बरं का सर. भारी केलं ना भारीच होईल सर.
बरोबर आहे.
गावठी तुपचा शिरा आणि याचा शिरा.
हा हा
आता सर तुम्ही म्हणजे एक शेतकऱ्यांसाठी आज तर कोणताच माणूस तयार झाला नव्हता.
हा
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवसापासून भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या दिवसापासून शेतकऱ्याला रेट म्हणजे तुम्ही काय करतायत माहितीये का, सगळी आईची डाय ओळख करून देऊन राहिले.
हा. काय काय काय?
सगळी आई असते ना आई, हा, डायरेक्ट ओळख करून देऊन राहिले की तुझ्या आईला तू हे कर, व्यापाऱ्याला समोरच्याला.
सगळी आई. हा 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 हा.
आणि साहेब तुमच्यामुळे माहितीये का, चांगल्या चांगल्यांचे डबे दान आणून गेलेले आहेत.
हो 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 हो
आता मग त्यांना तुमचा विषय निघाला, तुम्ही मी फोन केला होता असं तसं, अहो काय माणूस आहे म्हणे, डायरेक्ट सांगतात तुम्ही रेट असं रेट तसं.
हो हो.
तर व्यापारी यांच्या नावाने बोटं मोडतायत म्हणे ते आळे फाट्यावरचे मंडळी.
हा हा
त्यांचं म्हणणं, हा माणूस पहा म्हणे, द्राक्षामध्ये माणूस तयार झाला नाही.
हा
द्राक्षामध्ये जो बी तयार होतो तो पेस्टिसाइड तयार करतो आणि तो विकतो.
हा
डाळिंबात हा माणूस तयार झाला, अजून तयार होत नाही म्हणे कोणी.
हा हा
या माणसाला कॉम्पिटिशन बघा म्हणे.
हा
म्हणजे त्यांची ध्यानातच नाहीये की शेतकऱ्यापर्यंत खरं कापसाचं किती मोठं काम आहे भारतात, तांदूळाचं किती मोठं काम आहे, कोणीच नाही तयार होत बुवा.
हा हा. हो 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 हो
हा माणूस डायरेक्ट सांगतो माझ्याकडे आणू नका, फक्त तुम्ही खाली या दुकानावर.
हो. हा हा
आणि तुम्ही ओळख करून देऊन राहिले ना की.
हा हा
आणि सर खरं सोनं आहे ना, अहो सर सोन्याचे सुद्धा रेट कळत नाही हो आता.
हा. बरोबर आहे.
खरं सोन्याचे ताराबादचं दुकान आमचा, समजा आमचं सटण्याचं दुकान आहे आणि Nashik चं दुकान आहे.
हो हो
म्हणजे आम्हाला सकाळी आम्ही उठल्याबरोबर तुमचा युट्यूब चॅनल बघतो तर आम्हाला काय रेट कळून जातो आमच्या वस्तूचा.
हो हो
आणि शेतकरीला नव्हतं सर, मार्गच नव्हता. आम्ही इतके खुश आहोत ना तुमच्यावर, फक्त आता आमची खुशी ती कोणत्याच माध्यमातून व्यक्त करू शकत नाही आम्ही.
हम्म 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 हम्म
म्हणजे आम्ही भगवंताकडे एकच सांगतो, असे K D Choudhari त्या घरात आखू तयार करू दे.
हम्म.
आता तुमची मुलाखत कालची, तुमचा पुतण्या पाहतो दुकान, त्यांनी काय ते जरा काय तेल काढायचं मशीन टाकलं होतं ना, ते तेल आयटम आहे बरं का सर, आम्ही फसलेलो तिथं.
अरे वा. हा हा. हो हो हो, बरोबर. हो, तो फसला ना, मग त्याला दुःख झालं ते सगळ्या गोष्टीचं.
हा, मग जेव्हा तुम्ही तयार केला तो पोरगा सर, असे K D Choudhari तयार झाले पाहिजे महाराष्ट्र.
हो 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 हो. नक्की नक्की.
आणि सर महाराष्ट्र ही कर्मभूमी म्हणजे आपली क्षत्रियांची भूमी आहे.
हो.
तर असे तुमच्यासारखे जर तयार झाले ना, तुम्ही आम्हाला घेऊन, आम्हाला वाटायला लागला आता की K D चौधरीच्या घरातून एक सुपुत्र जन्माला आला आणि तो सुपुत्र पुण्यात न राहता त्यांनी Nashik मध्ये एक शाखा ओपन केली.
हा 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 हा.
म्हणजे तुम्ही आहेत ना, आम्ही आंधळे आंधळी ते म्हण नाही का काय शे ते आंधळी आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय.
<laughs> खरं,
हा, आजपर्यंत तसं चालू होतं बरं का सर, आजपर्यंत तसं चालू होतं की आंधळ दळतंय आणि कुत्रं पीठ खाऊन निघून जातंय.
बरोबर आहे. हो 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 हो.
आणि सर मी तुम्हाला सांगतो, एकमेकामध्ये कॉम्बिनेशन राहतं या व्यापाऱ्यांचं.
हो, राहिलंच पाहिजे. पण त्यात शेतकरी हित असलं पाहिजे आणि त्यांचं हित असलं पाहिजे.
हा हा हा.
त्याला कोणाचं मारण्याचं कोणाचं मनात नसलं पाहिजे किंवा आपण त्याला लुटायचे तर परमेश्वर त्याला साथ नाही देणार.
नाही एक आता तुम्हाला मी सांगतो, तुम्ही घराघरात आता त्या हॉटेलवाल्यांनी पहा काय सांगितलं, मी बसतो माझी फॅमिली बसून मी युट्यूब चॅनल बघतो.
हा हा, हा. हो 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 हो.
सर मी तुमच्या घमेंडने मागच्या वर्षी मी जागेवर विकला. मी एकटा माणूस आहे, मी काहीच धावपळ करू शकत नाही, म्हणजे एकटा आहे मी घरात.
हा हा हा.
बाग बी मला रात्री राखावं लागतात, 7 लेबर 7 गुरखे आहेत, CCTV कॅमेरे बसवलेले आहेत, रडार, हो मोठं सेटअप आहे.
हो हो. हा. हो हो हो
आणि लगेच सकाळी जाऊन फवारायची तयारी करायला लागते.
हो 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 हो
हो, सगळ्या गोष्टी करून आणि मग मी काय केलं मागच्या वर्षी, तुम्ही मला सल्ला दिला बा की थांबा, काही करू नका, बरोबर माल रेट वाढतील.
हो हो
तर ते मागच्या वर्षी आपण 201 रुपये विकला ना, 2 कोटी 75 लाख रुपये,
हो हो हो. 75 लाख झाली.
2 कोटी 75 लाख, हो 2 कोटी 75.
2 कोटी 75 लाख. आणि तसं अपेक्षित किती धरलं होतं तुम्ही त्याचं उत्पादन?
नाही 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 नाही, 50 लाख खर्च आहे, 50 लाख मिळाले तरी चालतील.
हा, एवढं उत्पादन धरलं होतं डोक्यामध्ये.
हो, एवढंच धरलं होतं फक्त.
म्हणजे 1 कोटी रुपये साधारणतः तुम्हाला गणित डोक्यात होतं तिथं 2 कोटी 75 म्हणजे 1 कोटी.
हा हा. कोणामुळे झालं की K D चौधरीने जे गाईड केलं, आणि आता कोणी काय व्यापारी आहे ना, आम्ही डायरेक्ट सांगतो, अहो ते पाहिलं का ते K D चौधरीचं किती मागे गेलं.
हा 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 हा
अहो आबा असं नसतं, मला सांगता ते 2 कॅरेट विकणं फार वेगळं असतं, आम्हाला हमको सब माल निकालने काय आहे.
हा हा हा
म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की लोकांचे धाबे दणा आणले तुम्ही, म्हणजे तुम्ही खरंच क्रांती आणली शेतकऱ्यांमध्ये.
हा हा
आणि शेतकरी हा फार हुशार आहे सर.
हा.
मी तुम्हाला सांगतो सर, अजून 5 वर्षात तुम्हाला, म्हणजे आता हा वर्ष गेला का 24चा, तर 30 पावत तुम्ही तुमच्या शाखेमध्ये तुम्हाला 5 एकर सुद्धा मार्केट कमी पडेल.
हम्म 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 हम्म.
आता अक्षरशः रोपं मिळून नाही राहिली, इतकी लागवड चालू आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि सर राहू द्या लागवड, आम्हाला Nashik काही दूर नाहीये जास्त.
हम्म हम्म. मला आता एक क्रांती घडवायची. आता मी शरद किंग जी जात आहे त्या टिश्यू कल्चरच्या माध्यमातून जी तयार झाली, मी काल त्या बागेला भेट दिलेली, ती पण व्हिडिओ येईल.
हा
मी त्याची जाडी पाहिलेली सालीची, त्यातला आतला दाणा पाहिलेला आहे आणि त्याची साईज पाहिलेली आहे.
हा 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 हा
हा माल देशापेक्षा परदेशात कसा जाईल आणि आपल्या महाराष्ट्रातनं उत्पादन म्हणजे देशातनं उत्पादन परदेशात जाऊन परदेशी पैसा कसा येईल, हे माझं उद्दिष्ट असेल की महाराष्ट्रात किंवा देशात आता विकण्यापेक्षा परदेशापर्यंत माल गेले पाहिजे.
हा हा
किती डाळिंब लागू द्या, हा एक्सपोर्टला माल गेले पाहिजेत.
असं असं
आपल्याला खायला मीडियम मिळलं पाहिजे आणि टॉप क्वालिटी बाहेर गेली पाहिजे.
असं.
आणि ज्याला टॉप क्वालिटी खायची इंडियात त्यांनी परदेशात रेट मिळतात त्याच्यापेक्षा जास्त कसे पैसे मिळतील त्या दृष्टिकोनातून माल खरेदी केला पाहिजे.
Right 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 right.
हे माझं भविष्य आहे. कारण किती बागा लागू द्या, परदेशातनं खूप डिमांड आहे आणि टिकणारी जात आता जर एखादी तयार होत असेल आणि त्याचा जर
झालं ना शरद किंग बुकिंग जोरात चालू आहे
हा जोरात चालू आहे. मी ती बाग पाहिलेली आहे आणि अजूनही मी सांगतो म्हणून नाही, मला काही कोणाची जाहिरात करायची नाही, पण तुमच्या शेजारीच प्लॉट आहे तो, तिथं जाऊन या.
सर. तुम्ही येणार ना?
मी रात्री जाऊन आलेलो आहे.
जाऊन आले का? हा हा.
हो, रात्री मी लखमापूरहूनच आलो, लखमापूरला थांबलो होतो थोडं, पण तिथं जाऊन आलो त्या बागेमध्ये मी रात्री.
अच्छा, कस काय फुल भारी का?
ती मला तीन ज्या आहेत क्वालिटी, गुटी, साधा भगवा आणि टिश्यू कल्चर, हे तिन्ही मी त्याच्यामध्ये दाखवलेले आहे.
हा,
तुम्ही पण त्या बागेत जाऊन या.
जाऊन येतो, जाऊन येतो sir.
हा, जाऊन या आणि जर तुमच्या नजरेला योग्य वाटलं तर डिसिजन घ्या. टिश्यू कल्चर म्हणजे उद्याच हे टेक्नॉलॉजीनी रोप तयार केलं, म्हणजे उद्याचं भविष्य काळ त्याचा निरोगी असावा असं त्यांनी तयार केलेलं आहे.
Right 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 right.
नक्कीच आपण त्याचं स्वागत करू.
Sir तुम्ही माझ्या इथं आले ना, माझी पाठ ठोकून देणार.
<laughs> हा
एकटा माणूस आहे बुवा, आणि काय बनवलेलं आहे.
हा
आणि सर तुम्ही जी क्रांती घडवली ना, आता तुम्ही पैसा कमवण्यामागे तुमच्या मागे पैसा पडेल.
हा हा, नाही बरोबर आहे.
नाही सांगतो ही आता आपले जो लोकांचं हित बघतो ना सर, माझ्या आजोबा पंजोबाचं नाव मला सांगता येणार नाही, पण मला शिवाजी महाराज सांगता येतील, संभाजी महाराज सांगता येतील, मला सगळं सांगता येईल.
हा हा. हो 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 हो.
तुम्ही लक्षात घ्या, मला जिजामाता सांगता येईल, मला सखुबाई सांगता येईल, मला राधाबाई सांगता येईल, मला सगळं सांगता येईल, पण माझ्या पणजीचं नाव नाही सांगता येणार.
हा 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 हा
जे लोकांसाठी झगडले ना त्यांचे नाव म्हणजे अमर राहतात.
हा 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 हा. बरोबर आहे.
तुम्ही लोकांसाठी हा तुमचा फार फार स्तुत्य उपक्रम आहे.
हा. <laughs> नक्की नक्की.
आणि बिझनेस करत असताना तुम्ही हे फार भारी करताय,
हो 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 हो.
फार भारी, फारच भारी. तुम्हाला बेस्ट ऑफ लक. तुमचं आयुष्य असं निरोगी जाओ आणि या ताराबादला.
नक्की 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 येईल, तुम्हाला भेटायला येईल.
नक्की.